दादा नमस्कार.
नमस्कार.
आज केवळचं मैदान आहे, काय सांगशाल?
काय चांगलं नियोजन आहे, चांगलं मैदान आहे.
हां हां. कधी आले तुम्ही?
आम्ही तर सकाळी आलो, बैल 2 दिवसापूर्वी चालला.
बैल 2 दिवसापूर्वी झाला होता. आता कसं होतं, मथुर म्हटलं का एक टॉपचा बैल.
तो पळणार, टॉपचा पळणार, स्पीडचा बैल आहे.
हां, तर कसं नियोजन वगैरे कसं झालं, काय सांगशाल काय?
काय नाही, आमचे मित्र आहेत, त्यांनी ते बैलाबद्दल विचारणा केली आणि पळणारा बैल आहे मथुर, त्याला कोण नाही म्हणणार पळायला.
हां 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 हां.
मथुर बकासुर हे नावाजलेले बैल आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं ते बैलात पळावं, याचं आम्हालाही पळायला मिळालं त्याच्यात.
हम्म, हम्म. कशी गाडी वगैरे कशी पळाली, काय सांग?
गाडी चांगली पळाली, चांगला गॅस लागला गाडीला.
हां हां हां.
गाडी गुलाल करते.
काय वाटते आज संध्याकाळी फायनलला काय होईल, काय अपेक्षा काय?
वाटतं अपेक्षा आहे एक नंबर करेल.
हां हां हां. एक नंबर करायची अपेक्षा आहे.
हो.
काय सांगशाल लखनचं आज म्हणजे नाही का एकंदरीत पब्लिक बघितलं तर लखनला आज भरपूर गर्दी पाहायला, तर काय सांगशाल त्याबद्दल?
नाही, तो बैल ज्या दिवशी मूडमध्ये त्या दिवशी पळणार, एक नंबरच करणार.
हां हां हां.
आज बैलच सांगतो एक नंबर करणार.
हा ड्रायव्हर कोण होता आज गाडीवरती काय?
गटाला गाडी आमचं किशोर धोरकरी, कायमच त्यानंच गाडी हाकलली.
हां. आणि सेमीला वगैरे कसं नियोजन असणार काय?
शिमेल बघू अजून. हा.
दादा आता गटाला गाडी म्हणजे कोणत्या ड्रायव्हरनी हाकली काय म्हणले?
किशोर ड्रायव्हर आमचा संभाजीनगर.
हां, आणि सेमीला आणि फायनलला कसं नियोजन असणार काय?
बघू अजून काही नक्की निश्चित ठरलं नाही कोणी हाकलायची गाडी.
दादा कसं होतं आता दोन्ही पळणारे एकदम पब्लिकचे बैल होते, गाडी आता गटाला पब्लिकलाच लागली होती, तर काय सांगशाल, काय अनुभव काय होता?
काय नाही, तो पब्लिकचे भिताडे, पब्लिकनं पळणारच होतं.
हां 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 हां.
हा बैल आतून लागला म्हणजे गाडी नाही पडू शकत कोणाकडून.
हम्म.
तर अपेक्षित अंतर नाही टाकलं गाडीनं तरी पण आम्हाला जे अपेक्षित होतं गाडीचं अंतर टाकून पळायचं तेवढं नाही मिळालं.
हां हां हां. किती अंतर टाकायला पाहिजे होतं, काय सांगशाल, तुमचा अनुभव काय सांग?
लखन गटाला थोडं कमीच पळतोय.
हां.
लखन सेमीला आणि फायनल याच्यापेक्षा जास्त पळणार आणि याच्यापेक्षा जास्त ॲग्रेसिव्ह राहणार सेमीला फायनलला.
हम्म, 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 हम्म.
गटामध्ये बैल शांत असतो.
आता जसा लखन इकडे यायला लागला, तीन फेऱ्यात पळायला लागलाय, तर एक नाही का फॅन्स फॉलोइंग वाढली, तर त्याबद्दल काय सांगशाल?
नाही नाही, आम्हाला काही नाही तसं, आमचं काही बैलाचं ग्रुप नाही, काही नाही, काही नाही आमचं.
हां.
हा, त्याच्यामुळं असेल त्या काही वाद नाही.
नाही पण लोकांचं प्रेम वाढलं लखनवर, काय सांगशाल त्याबद्दल?
प्रेम आहे लोकांचं, विचारणा करतात लोक.
हां
रस्त्याने आमची MS 20 गाडी बघून लोक म्हणतात औरंगाबाद संभाजीनगरवाले आहे.
हां हां हां. म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय म्हणतात सगळ्या महाराष्ट्रात ओळख लखननी दिली म्हणायची.
हो, लोकांना ओळख मिळवून दिली आम्हाला सर्व महाराष्ट्रामध्ये.
हां हां
बैल पळतोय, बैलामुळे आमचंही नाव होतं.
हां हां हां.
कसं असतो नियोजन एकंदरीत? इकडे यायचं, एवढा लांब यायचं म्हटलं तर कसं नियोजन वगैरे करून आता तुम्ही काय?
आम्ही 2 दिवस आधी सकाळीच बैल तिथून काढतो आणि एक मुक्काम 2-3 वेळेस थांबत थांबत बैलाला आराम देत आम्ही येतो.
हां हां
तर आम्हाला हे मैदान 400 किलोमीटर होतं.
हां हां हां
बैल परवाच्या दिवशी सकाळी बैल निघलेला आहे 5 वाजता घरून.
हां
नंतर मध्ये एक लोणंदला मुक्काम केला, त्यात 1-2 वेळेस स्टॉप घेतली, बैलाला आराम देत देत आम्ही <clears throat> काल इथं याला आले कराडमध्ये.
हां हम्म, हम्म, हम्म. आता कसं होतं, 2-3 मुलाखतींमध्ये चर्चा होती का लखन द्यायला आहे, तर काय त्याबद्दल काय सांगशाल?
नाही नाही, द्यायला वगैरे काही नाही, तो आम्हाला देतोय ना, नाव कमवून देतोय, सगळंच देतोय, बैल द्यायचं का बरं?
हां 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 नाही, लोक नाव घेत होते बाबा लखन आहे म्हणून एवढी किंमत सांगितली, असं झालं तसं झालं तर.
अजून आमची किंमत कोणी देत नाही, त्यामुळे आम्ही कोणाला बैल देत नाही.
हां <laughs> म्हणजे थोडक्यात तुमची किंमत न परवडण्याजोगी का म्हणायचं?
100%. हो हो, तसं काही नाहीये.
हा हम्म, हम्म.
बैलांना या आपल्याकडे इकडे 5 शर्यतीत 1 नंबर केला, एका शर्यतीत 2 नंबर केला, आमच्याकडे सेकंदला त्यांनी 51 शर्यतीत पहिला नंबर केला.
हम्म. हां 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 हां.
बैल तोट्यात थोडा आहे, ठेवायला परवडतो ना त्याला काय.
आता कसं होतं, एवढ्या इकडे येताय तुम्ही 400-500 किलोमीटर, म्हणजे खूप कमी वेळात चांगला नावारूपाला आलाय, त्याबद्दल काय सांगशाल?
बैल इकडे येण्याच्या आधी पळतच होता, मुळातच पळत होता.
हां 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 हां
त्यांनी 51 नंबर केले सेकंद मध्ये. सेकंद हा सगळ्यात स्पष्ट खेळ आहे.
हम्म.
हो, तिथे कोणता बैल किती पळतोय ते सेकंदवर कळतं.
हां
इथं तर 6 गाड्यात स्पर्धा आहे, पण आम्ही तिकडे जे 200 गाड्या पळतात सेकंदला, त्या 200 गाड्यात सगळ्याची स्पर्धा असते.
हां हां हां
त्याच्यात त्यांनी 51 शर्यतीत 1 नंबर केलेला आहे.
हम्म.
आणि तिथं तर काय आम्ही सकाळी बॅनर टाकायचो, संध्याकाळी शर्यत दूध असते, 1 नंबरचा मानकरी.
हम्म, हम्म. बिनजोड वगैरे काय खेळला तिकडे काय कसं?
नाही, एकच बिनजोड खेळलो आम्ही मुंबईला, ती बिनजोड केली त्यांना.
हां हां हां. आणि आता भविष्यात कसं नियोजन, कारण कसं होतं मथुर म्हणलं का बिनजोडचा बादशाह आहे आणि आता त्याच्याबरोबर तुम्ही आज पळाले, तर इथून पुढे भविष्यात लखनचं काय नियोजन वगैरे बिनजोडचं आहे का काय?
हो हो, बिनजोड काय नाही, बिनजोडचं तसं सध्या काही आमच्या काही डोक्यात नाहीये, बघू अजून पुढं काय होतं ते.
हां हां हां. मुंबईला एकदाच गेले तुम्ही बिनजोडला, काय अनुभव वगैरे तिकडचा कसा होता काय?
एकदाच गेलो, चांगला अनुभव आहे.
हां. आणि हां हां.
पब्लिक असते एवढंच आहे.
लखन पब्लिकला म्हणजे किती प्रमाणात पळतो काय तुमचा?
पळतो बैल, पब्लिकलाही पळतो, डाव्या खांदी कुठे आतून बाहेरून कुठेही पळतो बैल.
हां हां हां. हम्म. आता मैदानात अशी चर्चा होती बाबा दोन्ही बैल पब्लिकचे तर नाही का दोन्ही खांदे पळल गाडी असं चर्चा होती.
नाही त्याला कुठेही टाका तुम्ही, आतून बाहेरून डाव्या खांदी कसाही पळतो तो.
हां हां. फायनलला किंवा सेमीला बदल खान चेंज करू शकता तुम्ही?
नाही, खान बदल नाही करणार त्यांची, परंतु कुठून बाहेरून येऊ आतून येऊ बैल पळणार.
हां हां, आहे तसंच. हां हां हां. धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हां. मित्रांनो, आपल्या बरोबर लखन आणि मथुरचे फॅन्स आहेत, तर काय सांगशाल, कशी वाटली गाडी वगैरे पळताना पाहिली का तुम्ही, काय सांगशाल?
हा, दादा, आता आता मी चिपळूणवरून आलोय.
हां हां
गाडी एक नंबर गटाला पाहिली आणि मला वाटतं तरी 100% गाडी एक नंबर ही गाडी कडेल.
हां हां हां
100%, कारण एवढं गाडी गटाला फास्ट पळाले, 100% गाडी एक नंबर कळेल आणि आम्ही मथुर फॅन्स आहोत एवढं 100%.
हां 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 हां. आज मथुर बरोबर
आणि जोडीला लखन आहे, मथूर लखन, दोन्ही बैल 100% गाडी एक नंबर पडणार, एवढं नक्की.
हा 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 पाळणार.
पब्लिकचं भेताळ म्हणून मानलं जातं आता.
हा हा हा. मथुरसाठी चिपळूणवरून तुम्ही आले, कधी निघाले होते काही घरून?
होय होय, सकाळी आम्ही 6 वाजता निघालो सर आणि 10 वाजता इथं पोचलो आम्ही.
हा हा. हा, किती जण आले तुम्ही काय?
आम्ही 7 ते 8 जण इथं आलो चिपळूणवरून खास.
हा हा. rahulbhaiंना भेटले का?
नाही अजून.
हा हा
आता मगाशी भेट झाली, आता बघूया परत भेट झाली तर खरी आहे.
हा हा हा
त्या जोडीला पण कसं आहे माहिती आहे का, आता जर गर्दी आहे, बरीचशी गर्दी आहे इथे, त्याच्यामुळे थोडस कसं आपण पण समजून घ्यायला पाहिजे.
हा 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 हा
तर स्वतः लखन असेल किंवा मथुर असेल, किती गर्दी आहे बघितलं ना इकडे.
हा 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 हा.
आता जरा कॅमेरे फिरवा तुमचा, दाखवा जरा लोकांना.
पब्लिक बर, <laughs> पब्लिकचं भिताळलं का <laughs> त्याच्यामुळे पब्लिक त्यांना सगळीकडेच नाही का गर्दी.
हा, पब्लिक मुळे कसं आहे माहिती आहे का, हा चिपळूण मध्ये आता पण शर्यत चालू आहे, तरी पण आम्ही इकडे आलोय. 13 मध्ये आमच्या इथे पण चालू आहे, तरी पण I think 100 kilometre आम्ही इकडे आलोय.
हा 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 हा.
आता कसं माहिती आहे काय, फॅन असल्या म्हटलं जाय पाहिजे. आता ही एवढी दिसतात ना, एवढी मथुरसाठी आली, I think मुंबईपासून आली असते.
हम्म. हा, मुंबईवरून भरपूर पब्लिक आले आज.
हा, बरेच आहेत. आणि लखन काय मोठा सगळ्यात टॉपचाच बैल आहे. आता पब्लिकचं भितड म्हणलं ना तरी पण चाल.
हा हा.
बघितलं ना आपलं आता गटाला काय चाललंय ते.
rahulbhaiंना याच्या आधी कधी भेटले होते तुम्ही काय?
नाही नाही, पहिल्यांदा भेट झाली. मगाशी एक फोटो काढलाय,
हा
आमची इच्छा आहे, आमची इच्छा आहे भेटायची म्हणून.
पण एक इच्छा आहे की त्यांना स्वतः भेटायचं. आता बघतोय, पण मागापासून बघतोय एवढ्या पब्लिक मध्ये कुठे काही दिसत नाहीत.
हा.
बैल आपला आहे इथे, लखन आहे तिथे, मथुर आहे साईडलाच बघितलं ना मगाशी. चाललंय आपलं जरासं, बघूया आता भेटलं तर आपली म्हणतात ना काय ते नशीब म्हणायचं
तुमची इच्छा पूर्ण करू. धन्यवाद दादा.
ना, आता त्यांचं झालं तर म्हणायचं.